उद्या सोलापूर महानगरपालिकेसाठी आरक्षण सोडत. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या मंगळवार दिनांक 11 रोजी सकाळी 9:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पालिका आयुक्तांनी जाहीर केला आहे. त्यानुसार मंगळवारी सकाळी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला व पुरुष सर्वसाधारण महिला आदीसाठी आरक्षण निश्चिती होईल. आरक्षण निश्चिती प्रारूप पद्धती प्रसिद्धी 17 नोव्हेंबरला होईल. त्यानंतर 17 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येतील. त्यानंतर हरकती व सूचनांचा विचार होऊन आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले आहे. कारण का तर प्रत्येक प्रभागामध्ये कोणत्या महिलेला आरक्षण मिळेल, OBCमध्ये मिळेल का ओपनमध्ये मिळेल, किंवा बरेच जण आपल्या प्रभागामध्ये इच्छुक आहेत, परंतु महिला आरक्षण असल्यामुळं बऱ्याच जणांच्या आशेवर उद्या पाणी पडणार आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. JUST CALL ME NEWS 24.